जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये निर्माण केलेला परंतु अद्याप कार्यान्वित न झालेला मंचर ST depot तातडीनं सुरू करावा या मागणीसाठी या लवकरच परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्य यांची भेट घेऊन त्यांना निवेदन आम्ही सादर करत आहोत. आंबेगाव तालुक्यामध्ये गेले युती सरकारमध्ये 2014 साली त्या तत्कालीन परिवहन मंत्री माननीय दिवाकरजी रावते साहेब यांनी या ठिकाणी अवसरी फाटा या ठिकाणी तांबडेमाळा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये मंचर ST डेपोचं निर्माण करण्याचं कार्य सुरू केलं होतं, परंतु अद्याप सदर डेपो हा सुरू झालेला नाही. आणि आंबेगाव तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एकमेव आंबेगाव तालुका असेल की ज्या ठिकाणी ST depot नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये ST depot असतो. आणि परिवहन मंत्री आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री अनेक लोकप्रिय घोषणा करतात. 75 वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत ST प्रवास, महिलांना 50% सवलत, विद्यार्थ्यांना सवलत, परंतु आज या ठिकाणी तयार करण्यात आलेला ST depot अद्याप सुरू झालेला नसल्यामुळे आंबेगाव तालुक्यातील प्रवाशांना यांनी केलेल्या घोषणांचा कुठलाही फायदा होत नाही. आंबेगाव तालुक्यातील प्रवाशांना जुन्नर तालुक्यातील नारायणगाव डेपो असेल, खेड तालुक्यातील राजगुरुनगर डेपो असेल, या डेपोंवरती अवलंबून राहावं लागतं. या डेपोंमधल्या गाड्या ह्या कधीही वेळेत येत नाहीत. अनेकदा या ठिकाणच्या गाड्या रद्द केल्या जातात. त्यामुळं दिव्यांगांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांना या प्रवासाच्या बाबतीत फार मोठा त्रास होतोय. मी परिवहन मंत्र्यांना या ठिकाणी जाहीरपणाने इशारा देऊ इच्छितो की येत्या 1 जुलैपर्यंत जर मंचर ST depot सुरू झाला नाही तर 15 तारखेला 15 जुलै रोजी या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मोठा तीव्र असं आंदोलन केलं जाईल, हा इशारा या ठिकाणी मी देत आहे. तर हा ST depot, मंचरचा ST depot तातडीनं सुरू करावा ही मागणी पुन्हा एकदा मी अधोरेखित करत आहे. धन्यवाद.